नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivni या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण शेती करताना शेतामध्ये शेणखत हे टाकत असतो. आज आपण Zytonic कंपनीचं गोधन याचा वापर शेणखत कुजवण्यासाठी करणार आहोत. शेणखत कुजवून वापर केल्यामुळं शेणखतामधील बुरशी, हुमणी सारखे घातक कीटक यांचं नियंत्रण होतं आणि एकदम चांगलं आणि कुजलेलं शेणखत तयार होत असतं. तर ते कशा पद्धतीनं होईल हे शेणखत तयार झाल्यानंतर देखील आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवू. तर आपण हे जवळजवळ 5 टेलर शेणखत आहे, त्याच्यासाठी एक बॅग Zytonic गोधनची म्हणजे 15 किलोची बॅग आपण वापरणार आहोत. 200 लिटरच्या टाकीमध्ये 4 किलो आपण गोधन घेतलेलं आहे. याचे आपण 3 टाक्या करणार आहोत आणि जे 3 किलो जे गोधन राहील ते आपण याच्यावरती तशीच पावडर फेकून देणार आहोत आणि नंतर ओलं करून आपण ते झाकून ठेवणार आहोत. 1 ते 1.5 महिन्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत तयार होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव राहत नाही आणि त्याच्या शेणखतामधील NPKचं प्रमाण देखील वाढतं. सुरुवातीला आपण 4 किलो गोधन हे 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. गोधन हे चांगल्या पद्धतीनं मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते समप्रमाणात 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स होईल आणि आपल्या शेणखतावरती सर्व बाजूला गोधनचे जीवाणू हे पसरले जातील. त्यानंतर गोधनची 3 किलो पावडर आपण शेणखतावर पसरून घेतलेली आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. या पद्धतीनं गोधनची पावडर पसरून घ्यायची आहे आणि तयार केलेलं गोधनचं मिश्रण हे आपण जे शेणखतावरती खड्डे केलेले आहे त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं भरून घ्यायचे आहे. या पद्धतीनं तुम्ही बघू शकता आपण खड्डे भरून घेत आहोत, जेणेकरून गोधन पूर्ण शेणखतामध्ये चांगल्या पद्धतीनं मिसळलं जाईल आणि उरलेलं जे गोधनचं द्रावण आहे ते संपूर्ण शेणखतावरती चांगल्या पद्धतीनं शिंपडून घ्यायचं आहे आणि शेणखतामध्ये 1.5 महिन्यापर्यंत ओलावा मेंटेन ठेवण्यासाठी आपण 2-4 दिवसातून एकदा शेणखतावरती थोडंसं पाणी मारायचं आहे आणि शक्य असल्यास पाचटाने किंवा बारदाण्याने शेणखत हे झाकून ठेवायचं आहे. 1.5 महिन्यानंतर चांगले कुजलेले शेणखत आपल्याला मिळेल, जे हुमणी, वाळवी, खोडकीड यापासून मुक्त असेल. तसेच ज्या हानिकारक बुरशी आहे त्याचं प्रमाण देखील या शेणखतामध्ये कमी असेल आणि नत्रस्फुरद पालाश तसेच मायक्रोन्यूट्रनचं प्रमाण या शेणखतामध्ये वाढलेलं असेल. अशा पद्धतीचं शेणखत आपण 1.5 महिन्यामध्ये गोधनच्या मार्फत तयार करू शकतो. अशीच शेतीविषयक नवनवीन माहिती मिळवण्यासाठी कृषि संजीवनी कृषी सेवा केंद्र राहाता या ठिकाणी भेट द्या आणि आमचं यूट्यूब चॅनल कृषी संजीवनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.